नांदोरा डफरे रोडवर अवैध रेतीची वाहतूक, दोन ट्रकसह 50,40,000चा मुद्देमाल जप्त. सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल चव्हाण यांच्या पथकाची कारवाई. दिनांक 12 जून रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवळे व सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल चव्हाण यांच्या मार्गदर्शनात दिनांक 12 जून रोजी पहाटे रात्री अंदाजे 1 वाजताच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक सुधीर बनकर सोबत सहफौजदार दीपक जाधव, पोलीस शिपाई उमेश बेले, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय उपविभाग पुलगाव हे पोलीस स्टेशन देवळी हद्दीत मौजा नांदोरा डफरे येथे रोडवर पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरकडून गोपनीय माहिती मिळाली की दोन टिप्पर देवळी ते नांदोरा डफरे रोडने अवैधरित्या रेतीची वाहतूक करीत आहे. अशा माहितीवरून नाकेबंदी केली असता दोन ट्रक दिसल्याने त्यांना थांबवून दोन्ही ट्रकची पाहणी केली असता त्यामध्ये काळी रेती भरून दिसली. ट्रक चालकास सदर रेतीबाबत परवाना विचारला असता त्यांच्याजवळ कोणतेही कागदपत्रे नसल्याने दोन्ही ट्रक ताब्यात घेऊन रेतीसह 50,40,000चा मुद्देमाल जप्त करून चालक व मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करीत आहे.